त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली. कोण किती जागा लढवणार, आकडा काय, हा नाही सांगणार तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत. त्याच्यामध्ये दोन टोळ्या अजून जास्ती ॲड झालेल्या आहेत. ते राजकीय पक्षांमधली मुलं पळवतात. मला असं वाटतं की एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ पण फिरतोय ज्याच्यामध्ये ते अल्लाह हाफिज असं म्हणले आहेत, बरोबर ना? तर या गोष्टी त्यांनी सांगू नयेत. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत हं. <laughs> काय ते काय बोलतात त्याच्यावरती माझे व्हिडिओ तयार असतील.
जनाब उद्धव ठाकरे जी हैं वो. ठाकरे नाम तो मुझे लगता है बाला साहब ठाकरे जी के साथ ही चले गया, क्योंकि ठाकरे जी जो विचारों पे काम करते थे, आज उद्धव ठाकरे जी चद्दर चढ़ाने जाते हैं और चद्दर चढ़ाने वालों को पास में बिठाते हैं. सिर्फ राज ठाकरे जी से सवाल रहेगा मेरा कि भोंगे कहाँ गए, मस्जिदें कहाँ गई और हनुमान चालीसा कहाँ गया. पहले बोलते थे कि मेरे प्यारे हिंदू भाई बहन, और अब उनकी भाषा में आता है कि मेरे महाराष्ट्र के प्यारे मतदार. तो इसमें से आप समझ जाइए कि उनकी दिशा कहाँ पर जा रही है. अब वो भी चद्दर चढ़ाने जाएंगे कि उद्धव ठाकरे साथ में बिठाएंगे, तो वो उनको पूछना पड़ेगा.
काल राज ठाकरे त्यांच्या प्रेसमध्ये बोलले होते की माझ्याकडे एक देवेंद्र फडणवीसांचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये ते अल्लाहू अकबर बोलतात आणि असे अनेक व्हिडिओ त्यांच्याकडे आहेत.
मला वाटते की त्यांचे बरेचसे व्हिडिओ राज साहेबांचे सगळ्यांनी पाहिले, लाव रे तो व्हिडिओ. तर असे बरेचसे व्हिडिओ आमच्याकडेही आहे की लाव रे तो व्हिडिओ, आम्ही ते सुद्धा दाखवणार आहे सगळ्यांना. पण मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसजींवर बोलायची, कारण एवढे वर्ष देवेंद्र फडणवीसजींनी राज ठाकरे साहेबांना सांभाळून ठेवलेला होता, तर ते राज साहेबांनी ते विसरू नये.
मॅडम, मॅडम, हे सांगा मॅडम, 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 एक प्रश्न असा आहे, दोन
आपला एक महिला म्हणून आणि पत्रकार म्हणून हे प्रश्न विचारणं की दोन्ही भाऊ एकत्रित आले ॲज ए परिवार, आम्हाला सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीचा आनंद झालं. जे एकमेकाचे चेहरे पाहत नव्हते, आज दुकानदाऱ्या चालू करण्यासाठी ते एकमेकासोबत बसलेले आहे, तर त्याच्यामध्ये अंतर आहे. ॲज ए फॅमिली आली असती तर पूर्ण महाराष्ट्राने बाळासाहेबांचं नाव घेऊन जल्लोष केला असता, पण विचार सोडून ते फक्त दुकानदारीसाठी आणि पॉलिटिक्ससाठी आले आहे, तर तो डायजेस्ट होण्यासारखा नाही.